सोसावा ओळसा लागला सरेसा पाठो अपाठी. तुकोबाराय म्हणतात, देवा, या काळाचा त्रास मी कुठपर्यंत सहन करणार? कारण काळ आहे बघा, काळ वेळ नामे, काळ कधी वेळ विचारत नाही. शास्त्र माझे गुरुवर्य वैकुंठवासी भारतीदास साहेबराव कोठाळकर दादा नेहमी म्हणायचे, दादा म्हणायचे, ज्याचा त्याचा मृत्यू जिथं तिथं ठरलेला आहे का आणि जेव्हा तेव्हा ठरलेला आहे का, तो तेव्हा तेव्हा आणि तिथं तिथं होणार, तिथं तिथं होणारच आहे. लोक म्हणतात बघा ना, अहो आमका माणूस कधी तीर्थपुरीला जात नाही हो. ज्याला कधी गाव सोडलं नव्हतं, पण काल कोणाच्या तरी लग्नाला तीर्थपुरीला गेलं आणि पटपट येऊन मोटरसायकलून पडलं आणि मी. याचा अर्थ काय होतो, तो माणूस तिथं कधीच जात, पण आज का गेला? त्याच्या मृत्यूनं त्याला ओढून तिथं नेलं. हा, त्याच्या मृत्यूनं त्याला ओढून तिथं नेलं. यदा काले यद देशे, ज्याचा त्याचा मृत्यू जिथं तिथं ठरलेला का तो तिथं तिथं होणारच आहे. एकदा काय झालं, काळानं गरुडाला सांगितलं, तुझ्या आईचा मृत्यू जवळ आलाय आणि मी काय तुझ्या आईला सोडणार नाही. काळ म्हणले, गरुड म्हणे मी का सोपा माणूस आहे का काय, हा मला का सामान्य समजाले का काय? कोण म्हणते? गरुड. गरुड म्हणे मी देवाचा वाहन आहे, देवाचा पीए मी, देवाचं माझ्याशिवाय काही चालत नाही. एवढा वजनातला माणूस मी, एवढ्या पोस्टचा माणूस मी, माझ्या आईला न्यायची हिंमत तुमच्या ते, हा माझ्या आईला न्यायची हिंमत तुमच्या ते, बघतो म्हणे मी कशी नेतात, कशी नेतात बघतो म्हणे मी. गरुडानं काय केलं महाराज, दुसऱ्या दिवशी आपल्या आईला आपल्या खांद्यावरती बसवलं, हजारो कोस दूर नेलं आणि एका गुफेमध्ये ठेवलं. गुफेमध्ये ठेवलं, बरोबर 12:15 काळ तिथं आला. काळ आला, काळानं गरुडाला पाहिलं, नमस्कार केला. काळ म्हणजे महाराज जे आहे जे आहे जे आहे. गरुडा म्हणजे मला लय मोठी चिंता होती. कोणती? तुझ्या आईचा मृत्यू या गुफेमध्ये लिहिला होता. मला लय मोठी चिंता होती की तुझ्या आईला इथं आणि कोण कोण आणि, पण ती चिंता मिटली म्हणे तूच घेऊन आला. मला सांगा, गरुडानं तिथं आणलं का ज्याचा काळ जिथं ठरलेला आहे, ज्याचा वेळ जिथं ठरलेला आहे तिथे येते महाराज. प्रत्येकाचा मृत्यू जसा तसा लिहिलेला आहे का तो तसा तसाच होणार महाराज. काळ कुणाला सोडत नाही. तुम्ही कुठेही जा, काळ विचार करत नाही हा कीर्तन करतोय, काळ विचार करत नाही हा जेवतोय याला जेवू द्यावं, नाही महाराज. हो, काळ काहीही विचारत नाही. मग आपल्यावरती घाला घालतो, आपल्यावरती संकट करतो. बरं, कुठपर्यंत सुसावायचं दुःख, कुठेही जा. आणि मृत्यू लोकांमध्ये आल्याच्या नंतर सगळ्यात मोठं जर सुखाची प्राप्ती कोणती करायची असेल तर सांगू तुम्हाला, तुम्हाला मला देवाचं भजन का करायचंय? देवाच्या प्राप्ती करता मुळीच नाही.
नाही. भजन करून आज या युगामध्ये तुम्हाला मला देव भेटला का? हा? देव भेट याचा अर्थ काय, लक्ष देऊन ऐका. याचा अर्थ तुम्ही वेगळा काढता. काळावरती विजय मिळवणं याचा अर्थ देवाची भेट. हा? काळावरती तुम्हाला मला विजय मिळवता येतो का?